आज जीवनाचे पाऊल उचललेलं आहेस, क्षणार्धात माघारी घे. हा एक सावधगिरीचा इशारा देवराज इंद्र आपणास करत आहे.
देवराज, ज्यांची पावलं भूमीवर लागत नाही, ज्यांच्या पापण्याची उघडझाप होत नाही, असे शतयज्ञाधिपती शतकर्तू म्हणून सुद्धा आपल्याला संबोधतात.
योग्य.
देवतांचे अधिपती, त्यांच्या अमरावतीच्या भरलेल्या सजलेल्या दरबारावर राजराजेश्वरांचं विश्व आयुष्य अवलंबून असतं. अशा देवराजाला राजा दिवोदासाचा प्रणाम.
कल्याण होईल.
आपल्या येण्यामागचं कारण?
प्रथमच आलेल्या माझ्या मुखातून जी सूचना, त्या सूचनेचे परिणाम वाईट होऊ नये ही एक माझी प्रामाणिक जिज्ञासा आहे. कारण या भूपठावर देवाधीन भक्त आणि भक्ताधीन देव हे नातं अजरामर राहावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ती तुझ्याकडून पूर्ण व्हावी असं मी म्हणतोय.
शब्दांना वाट मोकळी करा,
बोलण्याचा अर्थ
कारण तुम्ही काशीत आलात. अग्निदेवता आली होती, अग्निदेवतेशी आमचं दोनदा युद्ध झालं, पण माझ्यासमोर त्यांचा निभाव लागला नाही. याला कारण देवशक्तीपेक्षा भक्ती एका मात्रानं श्रेष्ठ आहे.
ते भाई आहेच मुळी.
होय ना? मग रागाच्या भरात आम्ही सांगितलं, तुम्हीच नव्हे सर्व देवदेवता ही काशी मोकळी करा आणि मूळ स्थानी स्थिर व्हा. काय चुकलं आमचं?
देवापेक्षाही भक्ती श्रेष्ठ, भक्त श्रेष्ठ.
हो,
पण त्या भक्तीचे परिणाम जर का देवाच्या अस्तित्वावर होऊ लागले तर त्या गोष्टीला कुठेतरी आळा घालणं, कुठेतरी मर्यादा घालणं सुद्धा तेवढंच बंधनकारक आहे. आणि म्हणून त्याच अनुषंगाने देवराज म्हणून आम्ही तुमच्या समोर उभे राहिलो.
आमच्या समोर आपण उभे राहिला, पण सांगा, आपण जे इथं आला नेमकं कुठच्या मुद्द्यावर बोट ठेवून माझ्याशी भाष्य करणार?
काय आता माझ्या अग्निदेवाचा निभाव ज्या गोष्टीवर तुमच्या समोर लागला नाही तीच गोष्ट, तीच इच्छा आमची आहे. आम्ही अग्निदेवाला आज्ञा केली, आज्ञेप्रमाणे अग्निदेवानं आपलं वर्तन घडविलं, पण शेवटी आपण तुमच्या या दैवी तत्वाच्या जोरावर अस्तित्वाच्या योग्य करून त्याच्या तत्वाला खंडित करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर याच्यापूर्वी इथून शिव अस्तित्व सुद्धा नाहीसा होऊन आलेलं आहे. आणि म्हणून ही जी काशी आमच्या शिवाची आहे ती पुन्हा हे रिपुंजया भक्तराज आपण आमच्या शिवाला सुपूर्त करावी हीच इच्छा.
देवराज इतरत्र देवता म्हणजे आपली प्रजा आहे आणि राजाचा विजय हा प्रजेवर अवलंबून असतो. तुमची प्रजा काशी सोडून पळालेली आहे. आता राजाचा विजय कितपत होईल हे तुम्ही ठरवा.
तुमचा विजय होतो, पण या विजयाचा परिणाम दैवी तत्वावर होतोय.
अहंकार नाही.
आता या विश्वाच्या ठिकाणी भक्तराज, या विश्वाच्या ठिकाणी विश्वस्थैर्य डागाळता कामा नये हे महत्वाचं आहे. तुम्ही लौकिक किती मिळवा याच्याबद्दल आमचं देणं घेणं काही नाही. आम्ही सुद्धा या तुमच्या आनंदात समाविष्ट होऊ.
समाधान.
पण दिवोदास, विश्वस्थैर्य डागाळता कामा नये याची जशी जबाबदारी आमच्यावर आहे आणि आमच्याच राजदरबारावर तुमचे राजदरबार अवलंबून असल्या कारणानं तशी थोडी जबाबदारी तुमच्यावर सुद्धा आहे.
पण देवराज, आपलं आयुष्य हे 14 मन्वंतरापर्यंत आहे, होय ना?
बरोबर.
त्या आयुष्यापर्यंत कोणी मध्यस्थी करू नये आणि केला तर तो दूध खुळा ठरेल. मग या काशीत मला राजगादी सांभाळण्याची मर्यादा आहे ती 80 सहस्त्र वर्ष. मग 80 सहस्त्र वर्ष पूर्ण होऊ दे ना, आनंदानं काशी तुम्हा देवतांच्या स्वाधीन करेल.
पण ही देवतांनी स्वमनानं दिली नाही, ही वर्ष तुम्ही मागून घेतला म्हणून तुम्हाला ती दिली.
हा
मग याचा अर्थ राजा असा होतो कुठेतरी स्वार्थाचा लवलेश तुझ्यातही दिसून आलेला आहे.
देवराज,
मग स्वार्थी असा बनू नकोस.
देवराज, माणूस भक्ती प्राबल्याच्या योग्य करूनच मोठा होतो आणि माझी भक्ती पाहून ते माझ्यापर्यंत देव आले. वास्तविक भक्तांना देवाजवळ जायचं असतं, पण महान कार्य कुठं तरी दिसून आलं म्हणून देवतांची निवड न करता राजकर्त्याची निवड केली. आता मला कालावधी त्यांच्यानी दिला, शब्द हे सूर्यप्रकाश एवढे ठेवलेले आहे, त्या शब्दाला तुम्ही जुगारून डाग लावून देणार का?
आम्ही दैवी तत्वाच्या अस्तित्वासाठी झटत आहोत आणि आज परिणाम या तुझ्या गोष्टीचा दैवी तत्वावर होतोय हेच आम्हाला नकोय. विश्वस्थैर्य
होईल.
माझी जबाबदारी मला पूर्ण करायची आहे.
आपण सहस्त्र नयनी आहात आणि सहस्त्र नयनात विश्व धुंडाळू शकता. इतरत्र देव गेले, तुम्ही जर जात नसाल. होशी कैसा होशी कैसा सहस्त्र नयना उघडी नयना, सहस्त्र नयना, सहस्त्र नयना, सहस्त्र नयना उघडी नयना, होशी कैसा, होशी कैसा.
आम्ही आमचं वचन तोडलेलं नाही. आमचं ब्रीद आम्हाला लागायचं आहे. जसा तुझा वरदान करणार तसा देवताकडून तुला फळ मिळणार. मान अपमान याचा विचार मी नक्कीच तुझ्यासमोर करणार नाही. मग ठीक आहे, नाही नाही. ज्या पद्धतीने अग्निदेवता खेळत आहे तो विचार करू, काम सुद्धा करूया.
हात जोडून सांगतो जग प्रेमान आहे जिंका. जोडून सांगतो जग प्रेमान आहे जिंका. राग करी पुण्या मानाचा मुजरा. राग करी पुण्या मानाचा मुजरा. माझ्या भावा बहिणीनो तोल द्या मला मनाचा. माझ्या भावा बहिणीनो तोल द्या मला मनाचा. वैर धरू नये कुणाचा, राग धरू नये कुणाचा, वैर धरू नये, राग धरू नये.
प्रतिकार केला तो देवराज इंद्राला गेलेला आहे.
का थांबला?
हे तुझ्या लक्षात ठेव, याच्या पूर्वीचा मी घडवलेला एक एक प्रसंग आठव. दैवी तत्वाच्या हितासाठी ज्या ज्यावेळी मी प्रसंग घडविले, नात्या गोत्याचा सुद्धा मी विचार केला नाही.
वा देव वा.
त्यामुळे याच्या पुढे जो प्रसंग घडवेल तुला सुद्धा.